नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे कल्याणी ताई यांची. त्यांनी पूर्ण नाव दिलेलं नाही, पण कल्याणी ताई यांची रिक्वेस्ट आहे की मॅम 32 साईज बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग दाखवा आणि पुढे हुकलूक पट्टी आली पाहिजे. तर मी त्यांच्या कमेंटवरून आज हा व्हिडिओ बनवणार आहे. आणि ज्या ज्या ताईंनी मला कमेंट पाठवलेले आहेत की हा व्हिडिओ बनवा, तो व्हिडिओ बनवा, तर मी नक्कीच लवकर प्रयत्न करणार आहे. थोडा वेळ द्या आणि प्रत्येक ताईंनी नाव टाकायला विसरू नका, जेणेकरून मला नाव घेता येईल. तर इथं मी हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्ही पेपरसुद्धा घेऊ शकतात आणि आपल्याकडे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसंच कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, Sabyasachi, 1 tucks, 3 piece princess cut, बोटनेकमध्ये कटोरी, boat neck, prince cut, boat neck, 4 tucks, boat neck, बंद गळ्याचे आहेत, नऊवारी साडींचे आहेत, परकरचे आहेत. ज्या ताईंना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनी मला मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर फोनवरून माहिती दिली जाते आणि लाईफ टाईम सपोर्ट असतो. आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत. हा जो कापड आहे हा वॉटरप्रूफ आहे, खराब होत नाही, फ्लेक्झिबल आहे. जरी आपण असं केलं तरी तो सरळ होऊन जातो, घडी बिलकुल पडत नाही, कट पण होत नाही. तर तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि ब्लाऊज बसण्याची 100% गॅरंटी आहे. तर इथं मी ह्या कापड घेतलेला आहे. सर्वात आधी त्यांनी पूर्ण मापं दिलेले नाहीयेत, तर मापं मी बाकी माझ्या मनाने टाकणार आहे. त्या ताईंना रिक्वेस्ट आहे, त्यांची जी उंची असेल त्यांनी ती उंची घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे. तर सर्वात आधी मी ते सरळ लाईन मारून घेते, कारण हा जो कापड आहे हा क्रॉसमध्ये आहे. इथं 32 साईज आहे, 12 इंच मी तयार उंची घेणार आहे. 13 इंचवरती टिक करायचे, म्हणजे 1 इंच उंची वाढवायची आहे. ताईंची जर उंची 13 इंच असेल तर त्यांनी 14 इंच घेतली तरी चालेल. तर इथं आपण 13 इंचावरती टिक करून घेतलेला आहे. इथंही आपण 13 इंचावरती टिक करून घेऊयात आणि एक बॉक्स तयार करून घेऊयात, कारण कापड क्रॉसमध्ये अशा पद्धतीने मी इथं रेष मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला बोटनेकनुसार शोल्डर मुंड्याची मापं कशाने किती टाकायची. 32 साईजसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 6.5 इंच. मी याचा चार्ट देखील टाकलेला आहे, यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यामध्ये 28 साईजपासून तर 50 साईजपर्यंत शोल्डर, मुंडा, गळा रुंदी, गळा उंची किती घ्यायचं हे डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. तर इथं 32 साईजसाठी मी इथं शोल्डर घेतलेला आहे 6.5 इंच, मुंडाही आपल्याला 6.5 इंच घ्यायचा आहे. इथूनही मोजून घ्यायचं आहे, बरोबर 6.5 इंच येतंय का, तर इथं हा पॉईंट येतोय. हे मोजणं खूप गरजेचं आहे, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता आपल्याला चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे, म्हणजे 32 साईज आहे, 32चा चौथा भाग 8 इंच प्लस त्यामध्ये आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे.
तुम्ही 1.5 इंच घेतलं तरी चालेल. थोडं क्रॉसमध्ये मी इथे लाईन मारून घेते. इथे पण अर्धा इंच मी साईडला घेतली आहे लाईन आणि अशा पद्धतीने रेष मारून घ्यायची. तर आता आपल्याला गळा रुंदी मोजायची आहे. गळा रुंदी आहे 4 इंच. तुम्हाला जर हा भाग मोठा हवा असेल तर 3.5 इंच गळा रुंदी घेतली तरी चालेल, किंवा हा शोल्डरचा जो खांद्यावरती आपला भाग येतो तो जर लहान हवा असेल तर आपल्याला 4 इंच गळा रुंदी घ्यायची. जर लहान, आता बऱ्याचशा ताई आहेत की त्यांना हा भाग लहान हवा असतो तर त्यांनी 4 इंच घ्यायची. आणि बऱ्याचशा ताई अशा आहेत की त्यांना हा जो खांद्यावरचा भाग असतो शोल्डरचा हा मोठा हवा असतो, त्यांनी 3.5 इंच घ्यायची आहे. आता आपण गळ्याची उंची मोजून घेणार आहोत. गळ्याची उंची 3.5 इंच आहे. ह्या मापासाठी गळ्याची उंची 3.5 इंचच येणार बोटनेकसाठी, यापेक्षा जास्त घेता येणार नाही. आणि बोटनेकचा जो गळा असतो तो अशा प्रकारे पसरट गळा असतो. आणि मी तुम्हाला दाखवते बऱ्याचशा ताईंची चुकी काय होते की गळा त्यांना व्यवस्थित टिक करता येत नाही. गळ्याची जर आपण आकार असा दिला तर तो गळा बोटनेकमध्ये नसतो आणि व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही, घोळ येतो. अशा पद्धतीनेच आपल्याला पसरट हा गळा घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला कॉर्नरपासून तो गळा किती इंचवरती आपण टिक केलेला आहे ते दाखवते. बरोबर 2 इंचावरती आहे. बरोबर 2 इंचावरती गळ्याला मी टिक करून घेतलेला आहे. आता आपल्याला मुंड्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. मुंड्याच्या साईडने मी इथे अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे. आता आपल्याला 1.5 इंचवरती मुंड्याला शेप द्यायचा आहे. इथं आपण मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे 1.5 इंचावरती. कमरेचं माप घ्यायचंय, जे काही तुमचं कंबरचं माप असेल ते घ्यायचंय. मी ते 6.5 इंच घेतलेलं आहे. 1 इंच पाठीमागचा टक्स, 2 इंच शिलाई मार्जिन. कंबरचा चौथा घ्यायचा आहे, त्याच्यात 1 इंच प्लस करायचा आहे, म्हणजे 1 इंच ॲड करायचा आहे पाठीमागच्या टक्ससाठी, आणि 2 इंच आपण रेग्युलर जे शिलाई मार्जिन घेतो त्यासाठी 2 इंच. अशा पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे. आता पाठीमागचा टक्स, बऱ्याचशा ताईंचे मला कॉल पण येतात की पाठीमागचा टक्स कसा घ्यायचा, आणि मेसेज पण आलेले आहेत की जर तुम्ही टक्स दाखवत नाही बऱ्याचदा, तर टक्स प्रत्येकासाठी हे जे कमरेचं माप घेतो आपण चौथा भाग, त्याचा निम्मा आपल्याला टक्स घ्यायचा आहे. आणि टक्सची उंची गळा जर तुमचा डीप नेक असेल तर टक्सची उंची आपल्याला लहान घ्यायची असते किंवा आपल्याला थोडं अर्धा इंच साईडला घेऊन टीक करून घ्यायचं असतं. तर इथं बोटनेकचा 32 साईजचा हा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर आता आपण याला कट करून घेऊयात. बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहेत की हा व्हिडिओ बनवा ताई, तो व्हिडिओ बनवा, मी लवकरच प्रयत्न करणार आहे. आणि बऱ्याचशा ताईंची बाही विषयीसुद्धा भरपूर कमेंट आहे. तर मी एवढ्यातच बाहीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्या ताईंनी बघितलेला नसेल त्यांनी नक्की बघा, आणि ज्या ताई आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.
तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण अशाच प्रकारे पुढचा भाग काढणार आहोत. आता पुढचा भाग पुढे हुकलूक पट्टीचा घ्यायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी अर्धा इंच आपल्याला आधी टिक करून घ्यायला लागेल. अतिशय सोपी पद्धत आहे की अर्धा इंच आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. हुकलूक पट्टीसाठी नेहमी आपण अर्धा इंच टिक करतो. समजा पाठीमागे घ्यायची असेल, जसं मी इथं टिक करून घेतलं तसंच पाठीमागे टिक करून शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे. हे अर्धा इंच सोडूनच आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे असतात. हा पुढचा भाग आहे, पुढे त्यांनी हुकलूक पट्टी सांगितलेली आहे, तर पुढचा भाग हुकलूक पट्टीचा येणार आहे. तर इथं आपल्याला अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग ठेवायचा आहे.
लिहायचं पण नाही का?
गळा रुंदीला टिक करून घ्यायचं,
By which the sources of energy can be used. हे मॅमला पाठवायचं का?
मुंडा साईडला टिक करून घ्यायचं, उंचीलाही टिक करून घ्यायचं.
तसं मेगा
अशा पद्धतीने मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आता आपण मुंड्याला आधी शेप देऊन घेऊयात. मुंड्याला शेप देताना जवळजवळ इथं 1 इंच सोडायचं आहे, इथूनच आपल्याला हा शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. 2 इंच आपलं हे शिलाई मार्जिन अगदी सेम आलं पाहिजे. आता गळा आपला हा बोटनेक आहे, तर बोटनेकला आकार दिलेला आहे. बऱ्याचशा ताईंचं म्हणणं असतं की आम्हाला पुढचा गळा डीपनेक हवा आहे, त्याचे सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, नक्की बघा तुम्ही. आता आपण टक्स पॉईंट काढणार आहोत. सगळ्यात आधी तर आपल्याला टकची रुंदी आणि टकची उंची मोजून घ्यायची असते, तर मी इथे उंची मोजून घेणार आहे. टकची उंची आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून सुद्धा काढता येते, तर मी 9 इंच टकची उंची घेणार आहे, 9.5 इंचावरती टिक केलेला आहे. आता रुंदी, रुंदी हे अर्धा इंच सोडून आपल्याला रुंदी घ्यायची. आता आपल्याला काय करायचे, 32चा 10वा भाग अशी रुंदी घ्यायची, म्हणजे 32चा 10वा भाग येतो 3.2, 32 साईज आहे. तर इथं आपला हा पॉईंट येणार आहे. इथून आपल्याला सरळ लाईन मारायची आहे आणि शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं शेप देऊन घेतलेला आहे. आता बऱ्याचशा ताई आहेत की त्यांचा इथं जो कापड आहे तो गोळा होतो, तर त्यासाठी आपल्याला 1.25 इंच ह्या साईडने
इथं असं सांगितलं का find out sources of energy like coal and petroleum got form.
आणि 1.25 इंच ह्या साईडने,
कसे फॉर्म
1.25 इंचपेक्षा कमी घेतलेले,
त्याचे कोण ठेवले तिथं.
इकडे 1.25 इंचपेक्षा कमी घेतलेले. मी मोजूनही दाखवते तुम्हाला अगदी पॉइंटने. हा एक आणि हा पाव,
क्रिएट.
1.25 इंचपेक्षा फक्त मध्ये एक लाईन आहे एवढंच घेतलेलं आहे आणि इथं त्यापेक्षा कमी घेतलेलं आहे. तर आपण ज्यांच्या ब्लाऊजला घोळ येतो त्यांच्याच ब्लाऊजसाठी हे 1.25 इंच करायचं आहे, बाकी कुणाच्याही ब्लाऊजला नाही केलं तरी जमतं. तर आपण आता हा पॉईंट ह्या पॉईंटला टच करायचा आहे अशा पद्धतीने. आता इथून आपल्याला टकची रुंदी मोजायची आहे. टकची रुंदी मी इथं 1.25 इंच घेणार आहे.
इथून आपल्याला शेप द्यायचा आहे, इथून आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता हे जे 1.25 इंच आहे हे कट होऊन जाणार आहे, तर इथं कापड कमी पडणार, बरोबर, कमरेत कापड कमी येणार, तर त्यासाठी आपल्याला इथं वाढून घ्यायचं. आधी तर आपण कमरेचा चौथा भाग टाकून घेऊयात. हे अर्धा इंच सोडून 6.5 इंच मी कमरेचा चौथा भाग घेतलेला होता, 2 इंच शिलाई मार्जिन. आता काय होईल, इथून आपण क्रॉसमध्ये लाईन मारून घेऊयात. ठीक आहे, इथून आपण लाईन मारून घेतलेली आहे. आता आपण इथं 1.25 इंच घेतलं तर इथं आपल्याला किती घ्यायचं आहे, 1.5 इंच. तर इथं 1.5 इंचावरती टिक करून घेऊयात.
ऊपर
आता हा जो पॉइंट आहे हा पॉइंट या पॉइंटला टच करायचा आहे.
रिलीफ होत राहते.
इथं आपण 1 इंच पाठीमागच्या टकचं जे होतं ते मायनस केलेलं आहे. अशा पद्धतीने आपला पुढचा भागही तयार झालेला आहे. आणि मी इथं जे सांगितलंय ते फक्त ज्या महिलांना कापड गोळा होत असेल काखीमध्ये त्यांच्यासाठीच घ्यायचंय, प्रत्येकाने हे घ्यायचं नाही. जर हे घेतलं तर कापड काखीमध्ये खेचल्यासारखं होईल. ज्यांचं कुणाच्या ब्लाऊजला कापड गोळा होत असेल त्यांनीच हे 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे कटिंग करताना.
स्लँट खाली असं सगळं वाकडं वाकडं होतं.
अशा पद्धतीने पुढचा जो पार्ट आहे 32 साईजचा तोही आपला कट झालेला आहे. तर आता आपण बाही कट करणार आहोत. बाहीची उंची वगैरे कुठलंही माप त्यांनी दिलेलं नाही. तर बऱ्याचशा ताईंना मोठ्या बाहीच्या खूप अडचणी येतात. 10 इंच जी बाही असते ती कट करण्यात खूप अडचणी येतात. तर मी ती बाही दाखवणार आहे 10 इंचची. सध्या खूप चालली 10 इंचची बाही. आता हे माप लहान आहे म्हणून मी 9 इंचची घेणार आहे. अर्धा इंच खाली टिक केलेला आहे शिलाई मार्जिनसाठी, अर्धा इंच वरती टिक करायचं आहे. आता छातीचा चौथा भाग म्हणजे 8 इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथून आपल्याला घ्यायचं आहे 3.5 इंच. खुल्या भागाकडून किती इंच घ्यायचं आहे, 3.5 इंच. इथं आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे आणि बाहीला शेप देऊन घ्यायचा आहे.
शेप केलेला आहे.
अशा पद्धतीने आपण बाहीला शेप दिलेला आहे. तर दंडघेरचं माप टाकायचं आहे. प्रत्येकाचा दंडघेर 5 इंच असेल असं नाही, तर ज्यांचा दंडघेर कमी जास्त असेल त्यांनी त्यांच्या ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे आणि टाकायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपण लाईन मारून घ्यायची, म्हणजे रेषा मारून घ्यायची. तर इथं आपली बाहीसुद्धा टीक झालेली आहे. अगदी सोपं माप आहे. घडीचं माप छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच आणि 10 इंचची 9 इंचची बाही असेल तर 3.5 इंच खुल्या भागाकडून. याचा सुद्धा मी चार्टचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्या ताईंनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. 2 इंच 1 इंच बाहीपासून तर 20 इंच बाहीपर्यंत खुल्या भागाकडून किती आणि कसं कमी करायचं हे ते मी त्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि ज्यांना कुणाला परत तो चार्ट बघायचा असेल तर मी पुन्हा एक व्हिडिओ टाकेल, तर मला कमेंट करून नक्की सांगा. जेवढ्या जास्त कमेंट येतील, कमेंट आल्यानंतर मी तो व्हिडिओ बनवेल.
मी करते ना.
ज्यांनी कोणी बघितला नसेल किंवा मिळत नसेल तर त्यांनी कमेंट करून सांगा, तर मी त्यासाठी नवीन व्हिडिओ बनवेल.
डॉट आहे का? हा, फुल स्टॉपच आहे.
बाहीसुद्धा कटिंग झालेली आहे आपली. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कल्याणीताई यांच्या कमेंटवरून हा व्हिडिओ बनवलेला आहे. बोटनेक पुढची जी बाजू आहे ती हुकलूक पट्टी. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरून कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.